नमस्कार. मागील व्हिडिओमध्ये आपण परिमिती, क्षेत्रफळ यांचे सूत्र, परिमिती म्हणजे काय, क्षेत्रफळ म्हणजे काय याचं सविस्तर माहिती जाणून घेतली. आता त्याच सूत्र, त्याच माहितीवरनं आपण स्वाध्याय दहा पॉईंट एकला सुरुवात करीत आहोत. बघा, त्यातला पहिला प्रश्न आहे बघा, सत्तर मीटर बाजू असलेल्या चौरसाभोवती मिताली धावते. बघा पहिलं वाक्य, सत्तर मीटर बाजू चौरस, चौरस म्हटल्यानंतर चारही बाजू सारख्या हे आपल्याला माहिती आहे. एक बाजू सत्तर, मग सत्तर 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 सत्तर, चारही बाजू मिताली धावते. पुढचं वाक्य आहे, ऐंशी मीटर लांब आणि पन्नास मीटर रुंद असलेल्या काटकोन चौकोनाभोवती नु नुरू धावते. काटकोन चौकोन म्हणजेच एक प्रकारे तो काय झाला, आयत. त्याची लांबी आहे ऐंशी मीटर आणि रुंदी आहे पन्नास मीटर. तिथं कोण धावते, नुरू धावते. बघा नुरू धावते. आता त्या कड्याभोवती ते धावत आहेत, म्हणजे इथं आपल्याला काय करावं लागणार आहे, परिमिती काढावं लागणार आहे. मग ह्या चौरसाची परिमिती सत्तर गुणिले चार म्हणजे सात चौक अठ्ठावीस म्हणजे दोनशे ऐंशी. बघा सत्तर अधिक सत्तर अधिक सत्तर अधिक दस सत्तर, सत्तर अधिक सत्तर एकशे चाळीस, त्याचे दुप्पट दोनशे ऐंशी. आणि या ठिकाणी लांबी रुंदी या दोघांची बेरीज येते एकशे तीस आणि त्याची दुप्पट एकशे तीस, कारण की ही पण ऐंशी हे पन्नास, सगळ्यांची बेरीज केले तर दोनशे साठ होतात. परिमिती याचा अर्थच दो परिमितीचाच अर्थ होतो सर्व बाजूंची बेरीज. बघा आता एक फेरी मारल्यानंतर दोनशे ऐंशी मीटर आणि इकडं नुरू आहे दोनशे साठ मीटर. आता ही मिताली बघा, मिताली आणि ही नुरू. आता दोन फेरी, दोन फेऱ्यामध्ये म्हणजे याच्या दुप्पट करावं लागेल, त्याची दुप्पट त्याला दोनाने गुणलं तर ते होतात पाचशे साठ आणि याची दुप्पट केली तर ते होतात पाचशे वीस. पाचशे साठ आणि पाचशे वीस. आता त्यांनी काय विचारले, दोन फेऱ्यामध्ये मिताली आणि नुरू कापलेल्या अंतरात फरक असेल. फरक म्हणजे काय, या दोघांची फेरी वजाबाकी, सॉरी पाचशे साठ वजा पाचशे वीस बरोबर चाळीस मीटर. चाळीस मीटर पर्याय क्रमांक आहे सी, चाळीस मीटर. ओके, आता पुढचा प्रश्न आहे, एका चौरसाकार भूखंडाच्या बाजूची लांबी साठ मीटर आहे. चौरसाकार, इथं चौरसाकार भूखंड आहे, त्याची लांबी किती साठ. चौरसाकार म्हणजे चारी बाजू सारख्या, चौरस म्हटल्यानंतर चारी बाजू सारख्या. मग या भूखंडाला तीन पदरी ताराचे कुंपण घालण्यासाठी प्रति मीटर पंचवीस दराने किती खर्च येईल? बघा हां, पहिले एक पदरी घालण्यासाठी म्हणजे याची परिमिती काढावं लागेल. साठ गुणिले चार सहा चौक चोवीस, दोनशे चाळीस. बघा दोनशे चाळीस, दोनशे चाळीस मीटर तार लागणार आहे. एका पद एक पदरीला तीन पदरी असेल तर त्याला गुणिले तीन करावं लागेल. तीन पदरी घालायचं की नाही, मग तीन शून्य शून्य बारा, तीन एक तीन तीन सहा सात, सातशे वीस, सातशे वीस मीटर तार लागणार आहे. किती मीटर तार लागणार आहे? सातशे वीस. आता एका मीटरला प्रति मीटर म्हटल्यानंतर एका मीटरला पंचवीस रुपये खर्च आहे, पंचवीस रुपये दर आहे. मग एकूण किती लागणार आहे? सातशे वीस मीटर तार लागणार आहे. त्याला जर पंचवीस केलं तर पंचवीस एक पंच पंचवीस शून्य शून्य पंचवीस दोन्ही पंचवीस दोन्ही पन्नास, पाच चला पंचवीस साते एकशे पंच्याहत्तर आणि हे पाच, हां पंचवीस साते एकशे पंच्याहत्तर आणि हे पाच एकशे ऐंशी, एकशे ऐंशी म्हणजे अठरा हजार. पर्याय क्रमांक आहे बी. या पद्धतीने अगदी सोपे उदाहरण आहे. ठीक, बघा या तिसरा प्रश्न, एका काटकोन चौकोनाची परिमिती, काटकोन चौकोन म्हणजे परिमिती आहे साठ. काटकोन चौकोन म्हणजे एक चौरस किंवा आयत. ठीक आहे, त्या काटकोन चौकोनाचे क्षेत्रफळ आहे दोनशे सेमीचा वर्ग म्हणजे दोनशे चौ सेमी. आता त्याची लांबी रुंदी सेमीमध्ये काढायची आपल्याला. ही पण सेमीमध्ये आहे आणि ही पण सेमीमध्ये आहे. एक थोडक्यात लक्षात ठेवलं तर बघा पर्यायाकडे आपण जाऊया. या दोघांची बेरीज म्हणजे ही लांबी लांबी आणि रुंदी असेल, दोघांची बेरीज येते तीस, त्याची दुप्पट केली तर साठ, साठ येते इथं. या दोघांची बेरीज केली तीस, त्याची दुप्पट साठ, या दोघांची बेरीज तीस, त्याची दुप्पट साठ, या दोघांची बेरीज केली त्याची दुप्पट साठ. म्हणजे परिमितीच्या बाबतीत सगळे पर्याय लागू होतात. पण आता दुसरी कंडिशन काय आहे की त्यांचं क्षेत्रफळ किती आलं पाहिजे, दोनशे चौ सेमी. मग आता अशा दोन संख्या शोधायच्या की ज्याचा गुणाकार हा दोनशे आला पाहिजे. मग ह्या सगळ्यांचा गुणाकार करून बघितला, अकरा गुणिले नऊ दोनशे येणार नाही, पाच गु पंचवीस गुणिले पाच दोनशे येत नाही, सोळा गुणिले चौदा दोनशे येत नाही. पण ह्या दोघांचा गुणाकार केला वीस गुणिले दहा, त्यांचा गुणाकार येतो दोनशे. म्हणजे क्षेत्रफळ, कारण की लांबी गुणिले रुंदी, क्षेत्र आयताचं क्षेत्रफळ सूत्र काय आहे, लांबी गुणिले रुंदी. मग ह्या पर्यायामध्येच फक्त ते ज्या त्या लांबी आणि रुंदीचा गुणाकार दोनशे येईल, म्हणजे पर्याय क्रमांक आहे डी. असे साधे आणि सोपे प्रश्न आहेत. ठीक, प्रश्न चौथा बघा, ज्याची परिमिती अठ्ठेचाळीस मीटर आहे, परिमिती अशा चौरसाचे क्षेत्रफळ म्हणजे चौरसाचीच परिमिती अठ्ठेचाळीस मीटर आहे. आता चौरसाचं परिमितीचं सूत्र काय आहे, हां बाजू गुणिले चार गुणिले बाजू, चार गुणिले बाजू, आणि चार गुणिले बाजू किती दिलेली तुम्हाला अठ्ठेचाळीस.
मग तुम्हाला या ठिकाणी क्षेत्रफळ काढायचं म्हटल्यानंतर बाजूचं काढावं लागेल. मग चार गुणिले बाजू, मग चार हा इकडं गुणिले, इकडं काय होईल भागिले, आणि त्यांचा जर भागाकार केला तर ते येतो भा बारा. किती येतो? बारा. आता एक बाजू बारा. आता चौरसाच्या क्षेत्रफळाचं वर सूत्र काय आहे? चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग, बाजूचा वर्ग म्हणजे बाजू किती आहे? बारा. बाराचा वर्ग किती? एकशे चौवेचाळीस, आणि हे मीटरमध्ये आहे, हां, त्यामुळे चौ मीटर. किती? चौ एकशे चौवेचाळीस चौ मीटर, म्हणजे पर्याय क्रमांक आहे बी. एकदम सोपं आहे. बघा, एक चौरस आणि एक आयत यांची परिमिती समान आहे. बघा, आता चौरसाची परिमिती कसं करतो? चार गुणिले बाजू, हां बरोबर. आयत, आयताची परिमिती दोन गुणिले लांबी गुणिले रुंदी. मी ह्या पद्धतीने डायरेक्ट मांडलं कारण की समान आहे की नाही, मग चौरसाची परिमिती बरोबर आयताची परिमिती समान आहे. आता चौरसाची बाजूची लांबी किती दिलेली आहे? सोळा, म्हणजे बाजू चार गुणिले सोळा आणि आयताची लांबी आहे अठरा मीटर, म्हणजे दोन गुणिले लांबी अठरा अधिक रुंदी. आणि आपल्याला काय काढायचं आहे? रुंदी काढायची. आणि मग आता इथपर्यंत आपण गणिती भाषेत मांडलं आणि इथून पुढे सोडवलं. आता हा दोन इथं गुणिले, इकडं काय होईल? भागिले, म्हणजे हा दोन भागिले, हां बे एक बे बे दोन्ही चार, सोळ दोन्ही बत्तीस, म्हणजे अठरा प्लस रु रुंदी बरोबर इथं काय आला? बत्तीस, बरोबर. आता रुंदी काढायची, हा अठरा इकडं अधिक आहे, तिकडं काय होईल? वजा, आणि ह्या दोघांची वजाबाकी केली तर ती येते चौदा मीटर. किती येते? चौदा मीटर. पर्याय क्रमांक आहे बी. बघा, वजाबाकी या दोघांची बेरीज केली चार आणि दोन हे बत्तीस, म्हणजे आपली वजाबाकी बरोबर आहे. आता ही वजाबाकी बेरीज ह्या गोष्टींचं स्किल तुम्ही आता अवगत केलं पाहिजे. बघा, सहावा, चौरसाच्या परिमिती जर त्याच्या क्षेत्रफळा इतकी असेल बघा तर त्यांची बाजू किती सेमीमध्ये हवी? बघा, चौरसाची परिमिती अगदी सोपा प्रश्न आहे, काहीच विचार करायची गरज नाही. आता चौरसाच्या परिमिती सूत्र तुम्हाला माहिती आहे, चार गुणिले बाजू आणि क्षेत्रफळ. चौरसाचे क्षेत्रफळ काय आहे? बाजू गुणिले बाजू किंवा बाजूचा वर्ग, बरोबर. आता मी हा बाजू हा बाजू इथं गुणिले इकडं पाठवतो, इकडं काय होईल? भागिले. मग हा एक बाजू गेली, हा एक बाजू गेली, फक्त काय राहिला? चार बरोबर बाजू. म्हणजे बाजू किती सेमीमध्ये हवी आहे? फक्त चार सेमीमध्ये. द्या निघून आला. बघा किती सोपे. फक्त आपल्याला सूत्र कसे वापरायचे, इथे दिलेली माहिती काय दिलेली आहे त्यानुसार फक्त त्याचं अप्लाय करायचं आहे, बाकी दुसरं काही करू नका.
हां, प्रश्न सातवा बघा, एका आयताकृती जमिनीची लांबी तिच्या रुंदीच्या दुप्पट आहे. आता एक काम करायचं, अशा वेळेस आकृती काढूनच घ्यायची. हां, आयताकृती जमीन आहे की नाही, तिची लांबी रुंदीच्या दुप्पट आहे. म्हणजे समजा रुंदी एक्स असेल तर लांबी किती, दोन एक्स असेल, दुप्पट आहे की नाही. त्यानंतर आठ मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती पोहण्याच्या तलावाने त्या भूखंडाचा एक अष्टमांश भाग व्यापला आहे. एक अष्टमांश म्हणजे एक अष्टमांश म्हणजे आठ भागापैकी एक भाग व्यापला आहे. म्हणजे मग आता आपल्याला काय करायचे आहेत, ह्या जमिनीचे आठ तुकडे करायचे आहेत. काय तुकडे करायचे आहेत, आठ तुकडे. बघा सेंटरला आठ तुकडे झाले. हां, आता त्यानंतर त्यातला एक आठापैकी एक म्हणजे आठ मीटर बाजू असलेल्या पोहण्याच्या तलावाने एका भूखंडाचा एक अष्टमांश भाग व्यापला आहे. म्हणजे हा समजा तलाव असेल आणि याची आठ मीटर आहे, चौरस आकृती आहे, आठ मीटर आहे, चारी बाजूचे बेरीज आठ, म्हणजे चारी बाजू कशा असतील, आठ मीटर असतील. बघा हं. आणि मग आठ मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती पोहण्याच्या तलावाने त्या भूखंडाचा एक अष्टमांश भाग व्यापला आहे, म्हणजे हा हा एवढा भाग व्यापला आहे. मग ही ही आठ मीटर, मग जर समजा विचार केला, हां ही आठ मीटर तर ही पण आठ मीटर, म्हणजे रुंदी किती आली, सोळा मीटर. दोघांची बेरीज करावं लागेल की नाही, मग सोळा. मग आता ही आठ मीटर, ही आठ मीटर, ही आठ मीटर, ही आठ मीटर, सगळ्यांची बेरीज किती आली, बत्तीस. लांबी किती आली, बत्तीस. म्हणजेच सोळाच्या दुप्पट बत्तीस आले की, सोळाच्या दुप्पट बत्तीस आले की नाही, बस संपला. म्हणजे लांबी किती आली इथं, बत्तीस मीटर. बघा हा नवीन शब्द आला आहे एक अष्टमांश, म्हणजे आठ समान भागापैकी एक, आठ समान भागापैकी एक असा अर्थ घ्यायचा. आणि उदाहरणं वाचल्यानंतर गोंधळून जाऊ नका, त्याची मस्तपैकी व्यवस्थित आकृती काढा, आकृती काढून आहे नाही का त्या पद्धतीने आपल्याला ते सोडवता येणार आहे. बघा एका आयताची लांबी सहा सेमी आहे, त्याची परिमिती सोळा सेमी आहे, तर आयताचं क्षेत्रफळ चौ सेमीमध्ये किती? म्हणजे परिमिती तुम्हाला दिलेली, लांबी दिलेली आहे. म्हणजे आता सूत्र बघा, आयताच्या परिमितीचं सूत्र काय आहे, हां परिमिती तुम्हाला दिलेलीच आहे, त्यामुळे मी डायरेक्ट आता दोन गुणिले लांबी अधिक रुंदी, म्हणजे पूर्ण लिहित बसत नाही, बरोबर त्याची परिमिती, याची परिमिती म्हणजे सोळा. आता लांबी काय आहे सहा, मग लांबीच्या ठिकाणी मी सहा ठेवलं, आता जास्त सहा ठेवलं. त्यानंतर ह्या दोनने ह्या दोन्ही तर गुणिले की नाही पूर्ण या टर्मला, मग इकडं काय करतो मी भागिले, मग इथं आले आठ, यांचा भागाकार आला आठ, मग सहा अधिक रुंदी बरोबर आठ, आठ. मग आता हा सहा अधिक आहे, इकडं काय होईल वजा, बरोबर दोन, म्हणजे रुंदी किती आली दोन, रुंदी बरोबर दोन, उत्तर आलं आहे रुंदी आली बघा. पण आपल्याला विचारलं काय, रुंदी तर आली, आपल्याला रुंदी विचारले का, तर नाही, तर आपल्याला आयताचं क्षेत्रफळ विचारलेलं आहे. आणि आयताच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे, लांबी गुणिले रुंदी. मग लांबी किती आहे, सहा. मग सहा गुणिले दोन, सहा गुणिले दोन किती होतात, बारा. किती होतात, बारा. पर्याय क्रमांक डी. बघा, एक तार वाकून एक आयत केला आहे, त्या आयताची लांबी रुंदी अनुक्रमे पन्नास सेमी आणि पंचवीस सेमी आहे, तर तारेची लांबी, आता तार एकच तार वाकून ते आयतच केला आहे की नाही, त्याच्यात लांबी, मग त्यांची परिमिती काढली तर त्या तारेची लांबी निघणार आहे, कारण त्या तारेपासूनच आयत तयार केला आहे, म्हणजे त्या कड्यांची बाजू म्हणजे तार, म्हणजे मग काय की या दोघांची बेरीज पन्नास अधिक पंचवीस पंच्याहत्तर, हां पंच्याहत्तरची दुप्पट, पंच्याहत्तरची दुप्पट किती होतील, दीडशे सेमी. तुम्ही कॅल्क्युलेशन न करता सुद्धा तुम्हाला सहजरित्या होईल, कारण की लांबी आणि रुंदी यांची दोघांची बेरीज करायची, त्याची दुप्पट करायची. कारण की तुम्हाला मी सांगतो, पुन्हा एकदा सांगतो, ही लांबी ही लांबी सारखीच आहे की नाही, ही रुंदी ही रुंदी सारखीच आहे, मग दोघांची बेरीज करायची आणि त्याच्या दुप्पट म्हणजे ते उरलेले बाजू त्याची दुप्पट, म्हणून परिमितीचं सूत्रच आहे ला दोन कौ गुणिले कंसात लांबी अधिक रुंदी या दोघांची बेरीज त्याची दुप्पट. ओके, हां. दहावा प्रश्न बघा, एका चौरसाचे क्षेत्रफळ आहे शंभर चौ मीटर, तर त्याची परिमिती किती? आता मला एक सांगा, आता शंभर चौरस चौरस म्हटल्यानंतर चौरस म्हटल्यानंतर चारही बाजू सारख्या, म्हणजेच ही बाजू जी असेल तीच ही बाजू असेल, या दोघांचा गुणाकार आहे शंभर, दोघांचा गुणाकार काय आहे शंभर. मग अशी कोणती संख्या आहे हां की तिचा वर्ग शंभर आहे, तर ते आपल्याला सहजरित्या दहा, दहा गुणिले दहा तेव्हा शंभर होतात, नाही तर कोणत्या संख्येत नऊ गुणिले नऊ एक्क्याऐंशी, आठ गुणिले आठ चौसष्ट, अकरा गुणिले अकरा एकशे एकवीस, म्हणजेच इथे वर्गसंख्या म्हणजे या दोघांचा गुणाकार. मग आता जर समजा आपल्याला बाजू मिळाली तर परिमिती काय येईल, चारी बाजूंची बेरीज, म्हणजे काय, काही न करता चाळीस मीटर, चारी बाजूंची दहा अधिक दहा अधिक दहा अधिक दहा चाळीस मीटर. ओके, आता त्यानंतर खालचं अकरावा प्रश्न बघा, पुढील आकृतीमध्ये जाजमाची परिमिती किती? परिमिती म्हणजे काय, मागे सांगितलं होतं की सगळ्या बाजूंची बेरीज, सगळ्या बाजूंची बेरीज. मग बघा आता ही बाजू दिलेली, ही बाजू दिलेली, ही इथं दिलेली नाही, पण इकडे एक मीटर म्हटल्यानंतर आयत आहे की नाही, समोरासमोरील बाजू कशा असतात सारख्या, म्हणजे हा पण एक मीटर झाली, ही बाजू झाली. आता राहिली ही दोन मीटर आहे, म्हणजे ही पण किती राहील दोन मीटर, बरोबर. आता उरलं काय, ही ही बाजू राहिलेली बघा, ही आणि ही बाजू तीन मीटर, इथं तीन मीटर असेल आणि ही जर पूर्ण पाच मीटर असेल ही पूर्ण, तर ही किती येईल दोन मीटर. दो दोन तीन आणि अधिक अधिक दोन म्हणजे ही पूर्ण बाजू पाच मीटर आणि पाच मीटर म्हणजे त्याच्या पॅरलल आहे. ठीक आहे, मग आता सगळ्या बाजूंची बेरीज निघाली, तर मग आता सगळ्यांची बेरीज करणं सोपं, तीन अधिक दोन म्हणजे पाच, सहा, सहा आणि पाच अकरा, अकरा आणि एक बारा, बारा आणि दोन, बारा आणि दोन चौदा, चौदा आणि दोन सोळा, सोळा मीटर. बघा सोळा मीटर, इथं मात्र सोळा मीटर. आता सोळा सोळा डबल आहे. बघा हा क्षेत्रफळासाठी वापरतो मीटर स्क्वेअर, मीटर स्क्वेअर क्षेत्रफळासाठी वापरतो आणि परिमितीसाठी फक्त सिंगल मीटर. म्हणून पर्याय क्रमांक एक, गोंधळून जाऊ नका, नाही तर तुम्ही सोळा आणला घाईघाईत ह्या उत्तराला गोल होऊ शकतो. म्हणून घाई करायची नाही, शांततेत प्रश्न सोडवायचे आणि उत्तरापर्यंत पोहोचायचे. बघा या स्वाध्यायातला माझा शेवटचा प्रश्न आहे, सोबतच्या आकृतीचे क्षेत्रफळ आहे. क्षेत्रफळ आता तुम्हाला माहिती आहे, त्रिकोणाचं क्षेत्रफळ हे तुम्हाला सांगितलं एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची. बघा मग आता हा मधला जो आहे चारही बाजू सारख्या दाखवल्यात म्हणजे हा चौरस आहे. मग बारा ही बाजू बारा आहे तर ही पण किती बारा, ही पण किती बारा. मग या ह्या आक मधल्या आकृती क्षेत्रफळ किती एकशे चौवेचाळीस. बघा एकशे चौवेचाळीस. आता उरलेले दोन्ही कोपऱ्याला त्रिकोण आहेत. ह्या त्रिकोणाच्या पायाची उंची आहे चार सेमी, याची उंची आहे चार सेमी आणि ए आपला सॉरी पाया याची पायाची लांबी आहे चार सेमी आणि ह्या पायाची लांबी पण चार सेमी आणि उंची बारा, ही पण बारा. म्हणजे दोन्ही त्रिकोण कसे आहेत दिसताक्षणी सारखे आहेत. म्हणून एकाच त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढू. त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले पाया, पाया म्हणजे चार आणि उंची म्हणजे बारा, म्हणजे उंची हे बघा बारा. मग ह्या पद्धतीने सोडवला दोन बारा दोन्ही चोवीस, चोवीस आले, म्हणजे याची चोवीस आणि याची सुद्धा काय येईल चोवीस. बघा ह्या चौरसाचे एकशे चौवेचाळीस, मग एकशे चौवेचाळीस अधिक चोवीस अधिक चोवीस बारा एक हच्च्याला नऊ, एकशे ब्याण्णव चौ सेमी, कारण की सगळ्या सेमीमध्ये आहेत की नाही, सेमीमध्ये असल्यामुळे एकशे ब्याण्णव चौ सेमी. अशा पद्धतीने खूप सोपा घटक आहे. तर निश्चितच तुम्हाला हा स्वाध्याय समजला असेलच. जरी तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर निश्चितच ऑफलाईन लेक्चरला तुम्ही अवश्य भेट द्या आणि आपल्या मनातल्या शंका दूर करून घ्या. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्या ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापुढे देण्यात येतील. धन्यवाद.